चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
ताई इकडे या.
हातवर करा, करा हातवर, या पुढे या,
माझ्या लेकीला बोलवायचा मला हक्क आहे. या इकडे या, थांबा महाराज, इकडे या ताई, या या.
या पुढे या,
तुम्ही ते तुमच्याकडे बघतात नाही तर पुन्हा तुम्ही दाब देताल कशाला.
या या, उठा उठा या.
नाही नाही नाही.
या इकडे या, थांबा महाराज, या. गंगेचंच पाणी गंगेला. महाराजांनी माझी सोय चांगली करून ठेवली.
वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. वा वा वा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
फोटो काढला का?
काढला काढला.
दर्शन लाईव्ह चालू.
धन्यवाद देतो महाराज. नाहीतर त्यांच्या मंडळीला का मी बोललो त्याचं कारण आहे महाराज, एखादी बाई म्हणली असती माझ्या गळ्यात फुटका मणी आहे का काय, आहे का काय, पाटल्या करा, बांगड्या करा, काही करा, पण बिचारी तुम्हाला आडवी आली का महाराज? खरं बोला.
नाही
मग तो 51% किंमत कोणाला आहे आणि 49 कोणाला आहे?
मला बायकोला.
तुमच्या तोंडाला. असं हा विनोदाचा भाग सोडा. अशी सेवा सर्वांच्या हातून घडावी. आणि एक असं मला वाटलं, बुड्डी लहान कासाना काय बुड्डी घोडी लाल लगाम, बरं वाटलं. मी महाराष्ट्रात आपण सगळे फिरतो, इतकं डोकं कुणाचंच चमकलं नाही, जे चमकलं ती फक्त मोह्यातच चमकलं. आयला धन्यवाद देतो. आणि माऊलीचं भजन घेऊन सेवेला पूर्णविराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज मारुताराम. खाली बसा हो,
उठव नका, 5 मिनिटं.
बसा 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 बसा
खाली बसा, बसा बसा, झालं बस, झालं 5 मिनिटं खाली बसा.
बसा, 2 मिनिट बसा, उठ जाऊ नका.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. हो हो,
एवढे मोठे या उत्सवात आजची ही सेवा चौथ्या दिवसाची अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण परमपूज्य आणि वैकुंठवासी श्री गुरु रामचंद्र महाराज बोधले संस्थान डिकसळ त्या संस्थांचे महंत मठाधिपती हरिभक्तीपरायण गुरुवर्य प्रकाश महाराज बोधले महाराज यांची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. जोरदार टाळी वाजून बाबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. खरं म्हणजे संतश्रेष्ठ नामदेव महाराजांच्या सप्तशतकोत्तर महोत्सवाची प्रेरणा महाराजांनी खऱ्या अर्थानं आम्हाला दिली आणि म्हणून महाराजांच्या चरणी मी विनम्र भावाने अभिवादन करतो.
वा
त्यांच्याबरोबर संस्थांचे उत्तराधिकारी हरिभक्तीपरायण परमपूज्य प्रातस्मरणीय शांतिब्रह्म परमेश्वर महाराज बोधले या ठिकाणी उपस्थित आहे. जोरदार टाळी वाजून महाराजांचे स्वागत करा.
वा
त्यांच्याच परंपरेमध्ये वाढणारे आणि परंपरेचा वसा जोपासणारे, परंपरा सामान्य माणसापर्यंत पोहोचत करणारे आमचे मित्र हरिभक्तीपरायण ज्यांचं दुपारी प्रवचन सुंदर प्रवचन झालं ते अण्णासाहेब महाराज बोधले महाराज यांनासुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो. त्यांच्याबरोबर आलेले सुदाम पाटील ठोंबरे उंदरीकर त्यांच्या शिष्य परिवारातीलच त्यांना पण मनापासून धन्यवाद. आज हरिभक्तीपरायण आपले भजन सम्राट नारायण महाराज खिल्लारी गुरुजी यांचं आगमन झालंय, त्यांनाही मनापासून धन्यवाद. आता गुरुजीच ते कुठं जाणार नाहीत. विशेष उपस्थितीमध्ये हरिभक्तीपरायण आपल्या गावामध्ये ज्यांची आत्ताच महिनाभरापूर्वी शिवकथा झाली ते आमचे अतिशय जिव्हाळ्याचे मित्र असणारे आणि वेळोवेळी आम्ही संपर्कात नेहमी असतो की धारूर तालुक्यामधून महाराज नेहमी सांगत असतात की दोन माणसं प्रसिद्ध आहेत, एक साठे महाराज आणि दुसरे हरिभक्तीपरायण परमपूज्य प्रातस्मरणीय शिवकथा प्रवक्ते, भागवत कथा, रामकथा प्रवक्ते, महाराष्ट्र नाही आंध्र कर्नाटकापर्यंत ज्यांच्या आणि सगळ्या भाषेतून महाराज कथा करतात आशिषानंदजी महाराज धारूरकर महाराजांसाठी जोरदार टाळी वाजवा. महाराजांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण वारकरी संप्रदायाचं वैभव आणि वारकरी संप्रदायाच्या वैभवामध्ये भर पाडणारं एक विद्वतरत्न आणि अभ्यासू कीर्तनकार म्हणून आपल्या परिसरामध्ये ज्यांची ओळख आहे ते माझे अतिशय बालपणीचे आणि अतिशय जिव्हाळ्याचे, म्हणजे महाराज लोकांपैकी आरेतुरे बोलणाऱ्यापैकी एकच महाराज आहेत ते म्हणजे केशव महाराज घुले शास्त्री. लक्षात आलं का नाही? नातं हे आमच्या गावचं नातं ते जावाई ते नंतरच आहे, पण अगोदर ते माझे अतिशय जिव्हाळ्याचे मित्र आहेत. मोटरसायकलीपासून आम्ही दोघंजण फिरायचो, असे अतिशय जिवलग मित्र केशव महाराज घुले शास्त्री दरवर्षी भेट देतात. शास्त्रीजींच्या चरणावर दंडवत. <clears throat> त्याचप्रमाणे वडवणी तालुक्यामध्ये रुई पिंपळा नावाच्या गावामध्ये ज्यांनी निळकंठेश्वर नावानं संस्थान या ठिकाणी ओपन केलं ते माझे अतिशय जिवलग मित्र आणि अभ्यासू कीर्तनकार विठ्ठल महाराज शास्त्री त्यांनासुद्धा मनापासून धन्यवाद. महाराजाबरोबर आलेले त्या परंपरेतलेच हरिभक्तीपरायण अतुल महाराज येवले त्यांनासुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. परिसरातून आलेल्या सर्व भावी भक्तांना मी विनम्र भावाने अभिवादन करतो. परंडा तालुक्यामध्ये येणेगाव नावाचं गाव आहे, त्या येणेगाव नावाच्या गावावर माझ्यावर प्रेम करणारी सर्व तरुण मंडळी आणि ग्रामस्थ मंडळी गाडी घेऊन ते हजर आहेत, ते जोरदार टाळी वाजवा, एवढ्या लांबून ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. परिसरातून आलेल्या सर्व भाविकांना धन्यवाद. 5-5 मिनिटं वेळ द्या मला, फक्त 5 ते 10 मिनिटं, एवढ्या वेळामध्ये आपण सगळ्यांचं आपल्याला मनोगत ऐकायचे. पहिल्यांदा हरिभक्तीपरायण आपल्या परिसराचं वैभव की केशव महाराज घुले शास्त्री यांना मी विनंती करतो की 2 मिनिटं शुभेच्छा द्यायच्या, 2-2 मिनिटं सगळेजण बोला या.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.